नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जुलै दोन हजार पंचवीसचा जो हप्ता आहे त्याबाबत आता एक महत्त्वपूर्ण अपडेट समोर आलेली आहे. तर काय आहे ही अपडेट व कोणता आहे हा शासन निर्णय की ज्यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण जुलैच्या हप्त्यासंदर्भात माहिती समोर आलेली आहे. महिला व बाल विकास विभागाने तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी लाडकी बहीण बाबत एक शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत निधी वितरित करण्याबाबत हा शासन निर्णय आहे. तर या शासन निर्णयात काय आहे ते आता आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. तर या योजनेमध्ये सदर योजनेअंतर्गत पात्र कालावधी दरम्यान राज्यातील एकवीस ते पासष्ट या वर्ष वयोगटातील प्रत्येक विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला तसेच त्या कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिलेला तिच्या स्वतःच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट हप्ता हा हस्तांतरणाद्वारे म्हणजेच डायरेक्ट डीबीटी ट्रान्सफर दरमहा पंधराशे इतकी रक्कम देण्यात येते. तर सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या मागणीनुसार अंतर्गत एकतीस सहाय्यक अनुदान वेतनेतर या उद्दिष्टाखाली करण्यात आलेल्या रुपये अठ्ठावीस हजार दोनशे नव्वद कोटी इतक्या अर्थसंकल्पीय तरतुदीमधून रुपये दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी इतका निधी पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट लाभ हस्तांतरणाद्वारे अदा करण्याच्या अनुषंगाने वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर या शासन निर्णयाच्या प्रस्तावानुसार यामध्ये असं सांगितलं आहे की ज्या पात्र भगिनी असतील किंवा ज्या पात्र लाडक्या बहिणी असतील त्यांना आता जुलैचा हप्ता जो आहे तो वितरित होण्याची शक्यता आहे. तर हा निधी लवकरच त्यांच्या खात्यामध्ये ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यामध्ये वितरित केला जाण्याची शक्यता आहे. तर रक्षाबंधनपूर्वीच हा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होण्याची शक्यता या शासन निर्णयानुसार दिसून येत आहे. तरी ज्या महिलांचा जून महिन्याचा हप्ता त्यांच्या खात्यात जमा झालेला आहे अशा पात्र लाभार्थी भगिनी यांना आता जुलैचा जो काही हप्ता आहे तर तो ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यामध्ये म्हणजेच रक्षाबंधनपूर्वीच हा त्यांच्या खात्यामध्ये जमा होण्याची शक्यता आहे. तर ही अतिशय महत्त्वपूर्ण बातमी आपल्यासमोर मी या चॅनलच्या माध्यमातून मित्रांनो घेऊन आलेलो आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी आपल्यासमोर वेळोवेळी घेऊन येत राहील. चला तर मित्रांनो, भेटूया आता पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.